नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा थोडीशी महत्त्वाची आहे, कारण आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्रावरती, कारण विज्ञान भाग 2चा आपला पेपर झालेला आहे नुकताच. तर इतिहास राज्यशास्त्राचा पेपर कसा असतो, प्रश्नपत्रिका नेमकी कशा प्रकारची असते आणि ती प्रश्नपत्रिका जी आहे त्यातली उत्तरं कशी लिहायची, तर यावरती आपण डिटेल्समध्ये चर्चा करूयात. तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी एक प्रश्नपत्रिका बघूयात. आता जी काही प्रश्नपत्रिका तुम्हाला दाखवतो ही प्रश्नपत्रिका काय मी काढलेली नाही आहे बरं का, तर ही बोर्डाची आहे मागच्या वर्षीची. तर अशा प्रकारे आपल्याला पेपर येतो. आता मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका आहे जशीच्या तशी येईल अशी नाही, 2-3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने मी आज उद्या तुमची तयारी करून घेईल. जुन्या 2-3 प्रश्नपत्रिकांमध्ये जे काही प्रश्न आले होते त्यावरती आपण तयारी करून घेऊयात आणि प्रत्येक चॅप्टरवरती डिटेल्समध्ये चर्चा करू. पण आता सध्या आपण प्रश्नपत्रिकेवरती चर्चा करूया, ठीक आहे. तर 40 मार्कांचा आपला पेपर असणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. बघा या ठिकाणी काही प्रश्न आहे. पहिल्यातला अ, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, तर त्या पहिल्यातला अ जो आहे तर तो जर बघायला गेलो तर तो बहुपर्यायी असतो, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला विधाने पूर्ण करायची असतात. ब जो आहे तो 3 मार्काला असतो, जोड्या ओळखा. त्याच्यानंतर अ आणि ब हे दोन मिळून 6 मार्क इथं हातातले, तिथं तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. जसं लिओनार्डो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या टिंबटिंब या चित्राचा समावेश लूव्र संग्रहालयात केलेला आहे. तर मोनालिसा, कारण लिओनार्डो the Vinci यांनी मोनालिसा हे चित्र काढलं होतं, ते प्रसिद्ध होतं, आपल्याला माहिती आहे. थॉमस कुकने टिंबटिंब विकण्याच्या एजन्सीचा व्यवसाय सुरू केला, तर कशाचा केला होता? पर्यटनाची तिकीटं विकण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला होता. त्याचबरोबर 19व्या शतकाच्या स्त्रीविषयक लेखन करणाऱ्या 19व्या शतकात स्त्रीविषयक लेखन करणाऱ्या लेखिकांमध्ये टिंबटिंब यांचं नाव अग्रणी आहे. म्हणजे ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला किंवा ताराबाई शिंदे यांनी कुठला ग्रंथ लिहिला, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. आणि इथं चुकीची जोडी ओळखा पण सोपं आहे. बघा, Kolkata National Library, Delhi Nehru Memorial Museum and Library, Hyderabad State Central Library आणि Pune Library of Asiatic Society. तर ही जोडी चुकीची आहे, पुणेच्या ऐवजी मुंबई पाहिजे. इथं बघा विचारवंत आणि देश दिलेत, Karl Marx, Michael Foucault, Leonardo Ranke आणि हिरोडोटस. तर याच्यामध्ये कार्ल मार्क्स इंग्लंडच्या ऐवजी या ठिकाणी इथं जर्मनी पाहिजे, बस बाकी काय नाही. तर ही जोडी चुकीची आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर इथं त्रैमासिक जोडी चुकीची आहे, 2 महिन्याच्या ऐवजी 3 महिने पाहिजे. तर त्याच्यामुळे पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये अ आणि ब असे प्रश्न येतात. त्याच्यामध्ये बघा पहिला जो आहे योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा आणि चुकीची जोडी ओळखून पुन्हा लिहा, अशा प्रकारे हे प्रश्न असतात. आणि त्याच्यानंतर दुसऱ्यातला अ मध्ये सूचनेनुसार कृती लिहा हा एक प्रश्न असतो जो 4 मार्काला असतो. आणि त्याच्यानंतर थोडक्यात टिपा लिहा हा 4 मार्काला, म्हणजे हा 8 मार्काचा प्रश्न आहे. जसं इथं युरोपातील महत्त्वाचे विचारवंत, आता इथं बघा याच्यातच तुम्हाला उत्तर आहेत. एक तर कार्ल मार्क्स हा युरोपमधला आहे, लिओपॉल्ड व्हॅन रँके युरोपमधला आहे, हिरोडोटस युरोपमधला आहे. तर ही 3 नावं तर इथं आली आणि बाकी एक नाव तुम्हाला हेगेल वगैरे लिहू शकतो तुम्ही.
इथं बघा गुहा चित्रे असलेली राज्य मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटक, झारखंड अशी या ठिकाणी नावं तुम्हाला लिहिता येतील. आणि या ठिकाणी बघा इथं कुठल्याही दोन पूर्ण करायचे, त्याच्यामुळे काय टेन्शनचा विषय नाही आहे. संकल्पना चित्र पूर्ण करा, स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्रे, मराठा केसरी, दर्पण, त्याचबरोबर मराठा केसरी, दर्पण आणि यांसारखी वृत्तपत्रे जी आहेत त्यांची नावं तुम्ही लिहू शकताय. ओके, तर बघा त्यानंतर टिपा लिहा, द्वंद्ववाद, जनांसाठीचा इतिहास, मराठी रंगभूमी, दोन लिहायच्यात आपल्याला, टिपा लिहा. ब प्रश्न टिपा लिहायचा असतो. प्रश्न क्रमांक 3 मध्ये कारणे लिहा, दोनच तुम्हाला लिहायचे आहेत मित्रांनो, 4 विचारले जातात, त्याच्यामुळं हा प्रश्न पण सोपा आहे. तर नेमकी कुठली महत्त्वाची कारण आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूयात नंतर. दिलेल्या उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तर लिहा. मित्रांनो इथं तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळाले पाहिजेत, तर ते कसे मिळतील यावरती आपण प्रश्न करू, याच्यावरती आपण चर्चा करू. कारण प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो खूप इम्पॉर्टंट असतो, ज्याच्यात तुम्हाला इथं 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात. बघा आता इथं आपण वाटलंच तर हा उतारा जर बघितला तर काय दिलंय, खेळ आणि ग्रीक लोक, खेळ आणि ग्रीक लोक यांचे नाते प्राचीन काळापासून आहे. खेळांना नियमित व सुसंघटित स्वरूप ग्रीकांनी दिलं. धावणे, थाळीफेक, रथ व घोड्याच्या शर्यती, कुस्ती, मुष्टियुद्ध इत्यादींचे सामने त्यांनी सुरू केले. प्राचीन ऑलिम्पिक ही बघा या ठिकाणी प्राचीन ऑलिम्पिक ही खेळाची स्पर्धा ऑलिम्पिया या ग्रीक शहरात घेतली जात असे. या स्पर्धेत भाग घेणे व विजय मिळवणे मानाचे समजले जायचे. आता याच्यामध्ये बघा प्राचीन ऑलिम्पिक खेळाची स्पर्धा कोणत्या शहरात घेतली जात होती, तर इथं ऑलिम्पिया शहर आहे, या शहरामध्ये घेतली जात होती. त्याच्यानंतर खेळ आणि ग्रीक लोक यांचे नाते कोणत्या काळापासून आहे? खेळ आणि ग्रीक लोक यांचे नाते प्राचीन काळापासून आहे. ऑलिम्पिक स्पर्धाविषयी आपले मत मांडा, तर इथं तुमचे मत या ठिकाणी मांडायचं आहे. पुढे बघा पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे. पाचवा प्रश्न सविस्तर उत्तरेचा असतो, जिथं तुम्हाला 6 पैकी 6 मार्क मिळू शकतात जर व्यवस्थित लिहिले तर. सहावा जो प्रश्न आहे तो सहावा आणि तिथून पुढचे सगळे प्रश्न राज्यशास्त्रावरती अवलंबून असतात किंवा राज्यशास्त्रावरती आधारित असतात. आता याच्यामध्ये पहिला जो आहे तो योग्य पर्याय निवडा, 2 मार्क आहे. म्हणजे सहावा जो प्रश्न आहे तो तुम्हाला योग्य पर्याय निवडा, इथं 2 पैकी 2 मार्क मिळू शकतात. उदाहरणार्थ पहिला प्रश्न काय होता की पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास व स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण झाले, तर हुंडा प्रतिबंधक कायदा, आणि याचं उत्तर तुम्ही शोधा आता. त्याच्यानंतर चुकी बरोबर विधाने जी आहे ती सकारण स्पष्ट करायचे, अशा प्रकारचा सुद्धा एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, विचारला जातो. सातवा प्रश्न चुकी बरोबर सकारण लिहा, म्हणजे चूक आहे का बरोबर आहे ते विधान ते लिहायचं आणि त्याचं कारण लिहायचं, अशा प्रकारचा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढील संकल्पना स्पष्ट करायचे, राष्ट्रीय पक्ष आणि भ्रष्टाचार दोघांपैकी एक. आणि त्याच्यानंतर सूचनेनुसार कृती या ठिकाणी करा, कोणती एक आहे, भारतातील चळवळी, शेतकरी चळवळ, कामगार चळवळ, आदिवासी चळवळ, ज्या चळवळी आहेत त्या लिहायच्यात. संकल्पना चित्र, भारतातील प्रमुख प्रादेशिक पक्ष, जे आहे ते या ठिकाणी शिवसेना वगैरे त्यांसारखे काही 4 पक्ष आहेत ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहेत. आणि नववा जो प्रश्न आहे 2 मार्काला आहे, दोघांपैकी एकच लिहायचा असतो. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे नेमकं काय आणि मुक्त व न्याय्य निवडणुका घेण्यासमोरील नेमकी आव्हाने कोणती ते लिहा. म्हणजे इथं आता ही प्रश्नपत्रिका अशी नाही आहे, येईल असंच नाही आहे, तर मी तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता हे स्वरूप जर आपण डिटेल्समध्ये बघायचा जर प्रयत्न केला तर बघा इथे एक माझ्याकडे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. बघा या स्वरूपाचा जर विचार केला तर बघा या ठिकाणी पहिला 5 प्रश्न आपल्याला इतिहासावरती असतात. पहिला प्रश्न त्याच्यामध्ये बहुपर्यायी आणि चुकीची जोडी ओळखा, 3 आणि 3 6 मार्क. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ आणि ब, अ कृती करा आणि ब टिपा लिहा, 6 आणि जवळपास सॉरी 3 आणि 3 6, इथं 6 मार्काचा प्रश्न आहे आणि इथं 4 आणि 4 8, 12 पैकी 8 मार्काचे प्रश्न सोडवायचे आहेत. तिसरा जो प्रश्न आहे विधाने सकारण लिहा, इथं 4 मार्काचा प्रश्न आहे. ओके, त्याच्यानंतर 4 पैकी 2 लिहायचे असतात. प्रश्न चौथा उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरं, इथं 4 मार्कांचा प्रश्न आहे. आणि प्रश्न पाचवा सविस्तर उत्तरे द्या, हा 6 मार्काचा प्रश्न आहे तुम्हाला. ओके, तर अशा प्रकारे इथं 28 मार्क जे आहेत ते आपल्याला कशासाठी असतात तर इतिहासासाठी असतात. आणि राज्यशास्त्राचा जर विचार केला तर राज्यशास्त्राला उरलेले 12 मार्क आहे, त्याच्यातला पहिला बहुपर्यायी प्रश्न 2 मार्काचा आहे. नंतर सातवा जो प्रश्न आहे विधाने चुकी बरोबर आहे ते सकारण स्पष्ट करा, तो 4 मार्काचा प्रश्न आहे. प्रश्न आठवा संकल्पना स्पष्ट करा, 2 मार्काला येतं आणि सूचनांप्रमाणे कृती करा, 2 मार्काला येतं. आणि नववा जो प्रश्न आहे थोडक्यात उत्तरे द्या, तो 2 मार्काला. असे आपले 12 मार्क या ठिकाणी टोटल होतात. तर अशा प्रकारे हे इतिहास आणि भूगोल यांचं हे स्वरूप सांगितलं, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सांगितलं, कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात यावर चर्चा केली. आता इथून पुढे आपण आजच्या दिवसामध्ये, उद्याच्या दिवसामध्ये, या 2 दिवसांमध्ये सर्व प्रकरणांची एक रिव्हिजन आणि महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. ओके, तर पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना.